मित्रांनो, जे डबल महाराष्ट्र केसरी आहेत चंद्रहार पाटील यांनी जे फॉर्च्युनरचं मैदान घेतलं, त्या फॉर्च्युनरचे मानकरी असणारा बैल आपल्याबरोबर आहे लखन. छत्रपती संभाजीनगर, करोडी छत्रपती संभाजीनगर, डबल हिंद केसरी, मराठवाडा एक्सप्रेस एक्सप्रेस म्हटलं जातं ह्या बैलाला. घेतली एक अखेर घेतली ना फॉर्च्युनर.
घेतली त्याने फॉर्च्युनर. असं वाटत नव्हतं सकाळी का बैल फॉर्च्युनर घेईल, पण जेव्हा बैल गट काढून आलाय, आम्ही तर बसलेलो होतो, त्याच्या नावाची चिठ्ठी निघली. बैल डरकाळ्या फोडत होता अखेरच्या वेळेला की मी एक नंबर करणार, करणार म्हणजे करणार.
होय, बर. आता आपण वासरू घातलेलं म्हणजे आपण म्हणू की आदतमध्ये पळालेलं का ओपनमध्ये?
बैल दुसऱ्यामध्ये पळाला.
दुसऱ्यामध्ये बैल पळाला.
वासरू जे पळालं ते काय वासरू नवीन नव्हतं. आमच्या हिंगोली भागामध्ये मागच्या वर्षी ते वासरू डगाटात नंबरमध्ये होतं आणि या वर्षी आता ते वासरू ओपनला नंबरमध्ये पळतं. दुसरं वासरू पण ओपनच्या गाड्यामध्ये कंटिन्यू वासरू एक नंबरमध्ये पळतं, टॉपमध्ये पळतं.
टॉपमध्ये पळतो.
सर्जना आहे वासराचं, हिंगोलीचं वासरू आहे.
बर.
आधी वासरू आमच्या इथं आलं, लखन बरोबर त्याचा फेरा झाला. मनोहर भाऊ त्याचे मालक, त्यांना एकदा ज्यावेळेस वासरू पास पडलं त्यानंतर त्यांनी बैलासोबत त्याचा पैरा केला.
मित्रांनो, हे सगळे तुम्हाला नवीन चेहरे दिसत असतात, पण हे महत्त्वाचे चेहरे आहेत. म्हणजे का ह्यांची आवर्जून मुलाखत का घ्यायचं, कारण लखनला सोडणं, बाकी गोष्टी आणणं हे करत असतात, त्यामुळे हे चेहरे पुढे आले पाहिजेत. आपण नेहमी जे चेहरे घेतो त्याच्यापेक्षा तुम्हाला हे वेगळे चेहरे वाटतील. आता सगळ्यात महत्त्वाचं लखन शहाणा बैल, पण काय अंधारा पळण्याचा ह्याचा म्हणजे आपण म्हणू की तशी सवय नाही.
बैल जेवढा अंधार पडला ना की आता तर तुम्ही बघा, तुम्ही याच्या आधी बघा की बैल जेव्हा जेव्हा अंधार होतोय तेव्हा बैल एक नंबरच करतोय.
बैल याच्या आधी पण दोन मैदानाला,
होय,
हो.
बुलेटच्या मैदानाला पण अंधार झाला होता, तिथं पण मनोहर भाऊनी सांगून एक नंबर केला होता.
अंधारात पळतो का?
आणि आज पण भाऊंचा फोन आला होता सेमी झाल्यानंतर की सेमीलाच लाईट लागले, फायनलला बैल आपला 100% एक नंबर करणार.
नाही, कारण का माहिती आहे का मी ही काम म्हणतोय, कारण मूळ शंकरपटातील लखन तिथे काय रात्रीचं पळवलं जात नाही, मग कसं हे साध्य झालं?
नाही.
बैलाला आता सवय पण झाली ना, बैल बऱ्याच दिवसापासून इकडच्या मैदानावर येतो आणि बैल इथं म्हणून इथंच नाही, आमच्याकडं पण 3 फेऱ्यात बैल, तिकडं पण 3 फेऱ्यात बैल पळतो, शंकरपटात पण पळतो. आणि बैलाला तुम्ही दिवसा पळवा, दुपारी पळवा किंवा अंधारात पळवा, त्याच्या अंगात रग आणि धमक आहे, तो कधी पण. आणि वासरात टाका नाही तो ओपनच्या खेळात टाका, बैल जेवढं काम करायचं तेवढं कामच करतो,
शहाणा बैल म्हणजे त्रास देत नाही.
अजिबात नाही. बैल सुट्टीला सुद्धा त्रास देत नाही. आता बैल आवी भाऊ जे कंटिन्यू त्याच्यासोबत असतात, बैल कधीच त्यांना उगरत नाही आणि कधीच बैल असं तुम्हाला परेशान करताना पब्लिकमध्ये असं कुठं बैल उसळला कधीच आढळणार नाही.
बर. आता बरीचशी लोकं म्हणतात, आणि तुम्ही सांगा, तुम्ही जवळ असता, की काय काय लोक म्हणतात की हा पळतो म्हणजे इंजेक्शन विषय असेल किंवा काय, तर हे कसं पाहता असे आरोप होत असेल तर?
हे जे लोकांचा गैरसमज आहे, आता स्वतः तिथे येऊन बघणं, आता तुम्ही कधी मुलाखत घेतली असेल मनोहर भाऊची म्हणा, आयुषी म्हणा, त्याचा खुराक, त्याचा बैलाला फेरे धुणं, टायमावर नियोजन, यामुळे बैलाची ना कॅपॅसिटी, हे जे म्हणता ना सुईवर इंजेक्शन आहे, आणि अहो तुम्ही दुसऱ्या बैलाला मारून बघा, उद्या त्याच्या गळ्यात बैल घाला, पळल का तो? नाही पळणार. बैलात रग धमक आहे, बैल त्यामुळे पळतो.
मित्रांनो, असं विचारण्याचं कारण कदाचित थोडंसं तुम्हाला वाटलं असेल की फॉर्च्युनर घेतल्यानंतर असं का विचारलं, पण काय काय लोकांचे अशा धारणा असतात म्हणून त्याला उत्तर तुम्ही सांगितलं. सगळ्यात हां
हे जे बोलताय ना लोक, हे लखन विषयच बोलताय किंवा दुसरा विषय नाही. तुम्ही 10-10 बच्चे बी राहू द्या, लोकांचे काय माहिती का मनोभावना बदलत चालली आता. का इंजेक्शन मारताय तवाच बैल पळतोय किंवा बॅटरीच्या शॉट देताय, असं काही नाही. ज्याला पळायचं ना, ज्याच्या अंगात रग आहे ना, तो बैल पळणार, पळणार तर पळणारच.
तुम्ही बैलाचं पूर्ण सगळं बैल स्कॅन करा, तुम्हाला कुठं बैलाच्या अंगावर एक चापट मारलेली सुद्धा वळ दिसणार नाही.
पण म्हणलं जातं, तुम्ही ऐकत असाल ना की काय काय वेळेस असा आरोप होतोय आणि की शेपटीला पिना मारल्या जातात, त्याच्यानंतर फक्त शेपट तिला हात घातला म्हणजे स्पीड वाढलं जातं.
नाही, आपण तसलं बैलाला काही करत नाही.
तुम्ही सांगितलेलं की काहीच नाही, काय
नाही तसलं काही बैलाला तसं केल्यानंतर बैल एका मैदानात नंबर करल, दोन मैदानात करल, बैल सांगून एक नंबर कसं काय करणार?
मिळाली फॉर्च्युनर आहे का नाही?
धन्यवाद. सांगूनच केला एक नंबर. 4 दिवस आधीच सांगितलं मी दादाला, पृथ्वी दादाला, अमोल दादाला.
कोणाला सांगितलेलं? दादाला हा ना, एक नंबर करणार.
हा पहिले सांगितलं. हो, एकच नंबर करणार. ते म्हणले आम्ही आमचं बी पहिलं आहे. म्हणून दादा मी तुम्हाला सांगतो एक किंवा दोनच करणार.
आता आम्ही सकाळी सांगत होतो पैरं कुठले काय कसे काय, तर मी सकाळी आलो होतो, पहिला पैरा लखनचा सांगितला होता रात्री, आणि त्यावेळेसच बैलाच्यात एक असा म्हणू की आत्मविश्वास असल्यागत होता बैल, म्हणजे वेगळ्या असा मूडमध्ये फ्रेशमध्ये होता आज स्पेशली.
बैल फ्रेशच राहतो. बैल घरनं आला का म्हणजे आपल्या इकडे पाणी वगैरे सगळं आपल्या इकडं असते ना, एक दिवस 2 दिवसाचं पूर्ण घेऊन येत असतो मी सोबत.
सगळ्यात महत्वाचं आरोप तर झाले, आरोपाला ह्यांनी सांगितलं उत्तर दिलं, पळून पळून दिलं, फॉर्च्युनर गाडी घेतली आणि स्वप्न आहे. पण मला ही सांगा, मनोहर दादा आहेत त्यांच्याकडे आहे का फॉर्च्युनर?
फॉर्च्युनर आहे की
हो आहे ना.
मित्रांनो, मी एक भाष्य केलेलं की फॉर्च्युनर कोणाला भेटेल, ज्याच्या घरात फॉर्च्युनर आहे त्यालाच फॉर्च्युनर भेटेल.
नाही, असं काही नाही.
नाही?
जे पोराचा बैल या बैलाच्या गळ्यात पळाला, अक्षरशः ते पोरगं एकदम, त्यांची परिस्थिती म्हणजे नाजूक परिस्थिती एकदम, आणि ते वासरू फर्स्ट टाईम इकडच्या मैदानात आलं आणि
हां.
पहिले पहिले
टॉपला पळालं ते वासरू. आज एवढ्या मोठ्या बैलाच्या गळ्यात, त्यांच्याकडं नाही काही असं काही फॉर्च्युनर वगैरे काही नाही, साधे माणसं आहे, पण मग बैल पळतो.
महत्वाचं अजून सांगतो, लखनचं करिअर पाहिलं तर शंकरपटातील सर्वाधिक म्हणजे विजेतेपद घेतलेला. किती विजेतेपद घेतले तो नवीन लोकांना सांगा.
म्हणजे बैल आता 2 वर्ष झाले घेतला, त्या वर्षीच बैलांनी 72 नंबर 1 नंबर केलता.
72 एक नंबर.
हो, 1 नंबर. जिथं जाईल म्हणजे असं नाही की बैल गॅपवर पळवायचा असं काही नाही, बैल रोजच पळायचा. आणि आत्ता पण मी मध्ये गॅप दिला होता ना बैलाला, इकडं पळायचं बंद केलं होतं थोडं, तर त्यावेळेस बी मी रोजच बैल सेकंदला पळवला. आणि वाशिमला पण सांगून 1 नंबरच केलता.
आता म्हणजे शंकरपटात टॉपचा बैल आहे आणि शंकरपटातली स्पर्धा वेगळी आहे आणि 3 फेऱ्यात आल्यानंतरही नेहमी चमकदार कामगिरी करणारा बैल म्हणून ओळखला जाते मोठमोठ्या मैदानात. आता गाडी सगळी प्रोसेस होईल तर मग गाडी कोणाकडे जाईल दोघांपैकी?
गाडी आपल्यालाच ठेवायची.
तुम्हाला लावायची.
हो, कारण की आपण त्याच्यासाठी खूप काही म्हणजे जीवाचं रान केलं आपल्या.
भाऊंनी चप्पल सोडली 2 महिन्यापासून.
2 महिने झाले.
वा, फक्त ह्या मैदानासाठी चप्पल सोडली होती.
हो.
मी फर्स्ट टाईम वाशिमच्या मैदानाला सोडली होती, पण वाशिमचं मैदान झालं तिथं मला यश भेटलं. तर आपल्या डोक्यात आलं की हे मैदान पडलं फॉर्च्युनरचं. पहिल्यांदा वाटलं होत नाही काय नाही, पण मैदान झालं म्हणजे सक्सेस म्हणजे झालं आहे का. तर मी सांगितलं ह्यांना की म्हणलं आपण तोपर्यंत घालायचीच नाही, घातलीच नाही.
2 महिने घातली नाही.
गावी गेलो दिवाळीला, सगळे विचारायले बाळा तुझ्याकडे चपलीला पैसे नाही का काय नाही, कामाला एवढा जातो एवढं हे करतो. पण मी म्हणलं याला कोणालाच म्हणलो नाही की फॉर्च्युनरचं मैदान आहे आणि त्याच्यासाठी मी सोडली, तसं काय नाही. मी देवाच्या मंदिरात गेलो तिथंच आपलं म्हणजे तोंडून शब्द निघाला होता, मी 2 महिने चप्पल घालणारच नाही.
बरोबर. आता चांगली घ्या, एकदम भारीतली घ्या चप्पल.
आता चप्पल काय आता बूट बी घेऊन देतील भाऊ मला, आणि कारण की भाऊचा विश्वास माझ्यावर भरपूर आहे आणि ते कोणीच येत नाही बैला मग मी एकटाच असतो बैला संग.
<laughs> बरं, आता जे नवीन प्रेक्षक आहेत त्यांना थोडं सांगा, लखनची खरेदी कुठली आहे?
लखनची खरेदी जालन्यापाशी कार्ला गाव आहे तिथला आहे.
बर, पण बैल येऊन जाऊन का करता? म्हणजे आता समजा हिकडं आला तर हिथंच बैल का ठेवत नाही, कोणाकडे सांभाळाय देणं, कंटिन्यू येणं जाणं का करता?
म्हणजे तुम्हाला एक सांगायचं म्हणजे हा बैल आपण जास्ती दिवस इकडे ठेवून बघितला होता, मध्येच ते बैल आता 2 महिने इकडे होता लंपी आजारामुळे का तिकडे आमच्या इकडे लंपी चालू होती ना, त्यावेळेस बैल इकडे 2 महिने होता. तो बैल आजारी पडला होता, म्हणजे जास्ती त्याला इकडे चालत नाही, बैल आजारी पडतो. आणि लोकांचं बऱ्याचसं म्हणणं आहे तिकडे गेलं का बैलाला थोडासा टोचा बिचा लावून आणते तर काय आणते, तसला भाग नाही. तसलं जर असतं का ह्या बैलांनी कधी का थांबला असता.
नाही, मी प्रश्न विचारला म्हणून तर यश मोठं आहे म्हणून काय काय ज्या चर्चा होतात म्हणून त्या गोष्टी विचारणं भाग आल्या. सगळ्यात महत्त्वाचं पळवणारे लखनला, कारण बैल तर पळतो पण पळवणारे महत्त्वाचे आहेत. किशोर ड्रायव्हर आहेत, अनेक मोठी मोठी बैल पळवलेत. लखनचं काय वैशिष्ट्य सांगाल या निमित्तानं की बैल भरपूर पळवलेत पण लखनचं हे वेगळे पण आहे.
लखन हे बघा मांडाला याला परत शांत आहे आणि पळण्याचा बी त्याचं जे आहे तर एकदम म्हणजे लाईन दोरीत पळतो तो, दुसऱ्या बैलाला तकलीफ देत नाही आणि काही टेन्शन नाही.
आज फायनल अटीतटीच होतं, सगळी महाराष्ट्रात टॉपची बैल. एक आत्मविश्वास होता की की आपण करू होता.
एक नंबर करू. हो, 100%.
फॉर्च्युनर घेतली की मोठं बक्षीस घेतलं तुम्ही.
घेतलं.
बघा मित्रांनो, स्पर्धा झाली सांगलीमध्ये आणि बैल लखनाला छत्रपती संभाजीनगरवरून आणि पैरा होता हे अजून हिंगोलीचा. बघा अख्खा महाराष्ट्र कव्हर झाला आणि अशा पद्धतीनं बघा बैलगाडी क्षेत्र कुठपर्यंत गेलंय बघा, खूप मोठं झालेलं आहे. आता ड्रायव्हरांकडं काय मला प्रश्नांचे उत्तर हवेत. काय आहे, वासरांबरोबर हा बैल वेगळा पळतोय, म्हणजे आपण म्हणू हलक्या वासरांबरोबर, तुमचं काय निरीक्षण आहे?
नाही, निरीक्षण तर तो मोठ्या पायऱ्यात बी तसंच पळतो आणि वासरात शिल्लकच पळतो, म्हणजे एक 10-15% जादा पळतो तो वासरामध्ये.
घेऊन वासरांना घेऊन जाणं.
कारण की होतं काय याच्यामध्ये, बैल जे राहते मोठाले वजनदार राहते आणि वासराचं जे वजन आहे तर कमी राहतं, बैलाला ओढण्यासाठी कॅपॅसिटी भरपूर आहे. आणि मोठ्या बैलाला कसं आहे, मोठा असल्यानंतर ओढल्या नाही जात बैलाला.
जर इथलं फायनल पाहिलं फॉर्च्युनर खूप अगदी अटीतटीत झालं, म्हणजे अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोणाला माहीत नव्हतं की काय होणार. त्यावेळेस अगदी तुम्हाला कळलं असेल की 10 फूट रान राहिले होतं असं तुमच्या डोक्यात चालू असेल, तर त्यावेळेस काय तुमचे चालतं वाईस थोडं डोक्यात मला वाईस थोडं सांगा.
हो. हे बघा, समोरच्या गाड्या किती पळत्या याच्यावर.
बघता तुम्ही.
हो, याच्यावर म्हणजे लगेच वळून नाही बघत आम्ही, पण आमचं बरोबर कंट्रोल राहतं, तर त्या हिशोबानंच गाडी भरपूर आणावं लागत.
बघा मित्रांनो, एक फॉर्च्युनर मिळवून देणारे ड्रायव्हर आहेत आणि अशा पद्धतीनं एक चांगलं यश मिळालेलं आहे. आणि लखन मोठमोठी मैदानं गाजवतच आलेलं आहे. आता फॉर्च्युनरचं मैदान त्यानं गाजवलेलं आहे. लखन बरोबर कौतुक आहे त्या वासराचं. वासराला भेटूया. चेहऱ्याची ओळख सांगा.
सर्जा नाव आहे, हिंगोली जिल्ह्यातून.
हिंगोलीचं छोटा लखन पहिल्यांदा म्हणलं कारण लखन बरोबर पळाला. कुठली खरेदी आहे ही?
खरेदी म्हणजे आमचाच एक वर्ष झालं आमच्याच घर हे हिंगोलीमध्ये सेकंदामध्ये एक नंबर सर राहतो.
होय. कारण सकाळी मी पैऱ्यात दाखवताना म्हणलं की हा छोटा लखन आहे, कारण छोटा लखन लखन बरोबर पळल्यामुळे झाला. किती महिन्याचा आहे?
ते एक 2.5 वर्षाचं आहे, दुसरा दोनदा झालं आहे.
म्हणजे घरच्या गायचं आहे का विकत आणलं?
नाही, विकत घेतलेलं आहे, नाशिक भागातून विकत घेतला सागर.
उजवीनं पळतोय डावीनं?
दोन्ही खांदे, उजवीला जास्त करून आम्ही.
हा.
हां.
पहिला पळाय आलेलं का 3 फेऱ्याच्या मैदानात?
हो, पहिले वेळेस आलो ना, बापू आंबेकरच्या इथं होतो.
हा.
पहिले पण गुलाल केले होतं आणि आता यावेळेस आलो समजा 2 महिन्यानंतर.
चला, ऑल the best.
धन्यवाद.
पुन्हा एकदा नाव सांगा ह्याचं आणि तुमचं नाव.
हिंगोली, मालकाचं नाव साईनाथ माधवराव कराळे, राहणार दांडेगाव, हिंगोली जिल्हा.
हा. आणि ह्याचं नाव?
सर्जा.
चालेल, ऑल.